भुसावळचे आमदार महोदय पण त्याच वाटेवर चालतात. भुसावळचा विकास झालेला नाहीये. जर विकास झाला असता तर यशवंत नगर असेल, राहुल नगर असेल, मी भुसावळ शहरातले अनेक नगरं दाखवू शकते की त्या ठिकाणी प्रश्न भकास आहेत. आंदोलन हे भुसावळ शहरामध्ये होईल. भुसावळ शहरामध्ये आंदोलन सात दिवस वेगवेगळ्या पद्धतीने चालेल. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालेल. माननीय आमदार महोदयांचे जे कानाखालची लोक आहेत की हो हाजी हाजी करतात, त्यांच्या घरासमोर आणि त्यांच्या वस्त्यांमध्ये विकास झालाय. आणि म्हणूनच वंचित बहुजन आघाडीच्या वतीने येत्या नऊ ऑगस्ट रोजी क्रांती दिनाच्या दिवशी या भुसावळ शहरातल्या तमाम झोपडपट्टी धारकांना जे अतिक्रमित जागेवर राहतात त्यांना सगळ्यांना घेऊन नऊ ऑगस्टला क्रांती दिनी करो या मरोचा नारा देत जोपर्यंत झोपडपट्टी धारकांच्या जागा त्यांच्या नावे होत नाहीत व त्यांना घरकुल योजनेपासून त्यांना सर्वसामान्य अधिकार मिळत नाहीत तोपर्यंतच्या आंदोलनाचा पवित्रा वंचित बहुजन आघाडीने घेतलेला आहे. आणि यासाठीच आम्ही यशवंत नगरमध्ये आलो. आजच बघू शकतो आपण की बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या समोर असलेला जो नाला आहे तो दरवर्षी पावसाळ्यामध्ये फुटतो. अगदी कॉर्नरपर्यंत कॉन्क्रिटीकरण येतं आणि दरवर्षी नाल्यातून पाणी येतं. जशी गुप्तगंगा यावी त्या पद्धतीने तिथून पाणी येतं. तर विकास झालाय तर दरवर्षी नाल्या का फुटतात, पाणी का तुंबतं? महात्मा फुले नगर असेल, सिद्धार्थ नगर असेल, आंबेडकर नगर असेल, या ठिकाणी घाणीचं साम्राज्य आहे. जिथे विकास व्हायचा, विकास फक्त भुसावळमध्ये कुठे होतोय की आपली वोट बँक आणि माननीय आमदार महोदयांचे जे कानाखालची लोक आहेत की हो हाजी हाजी करतात त्यांच्या घरासमोर आणि त्यांच्या वस्त्यांमध्ये विकास झालाय. सर्वसामान्यांपर्यंत भुसावळचा विकास पोहोचलेला नाही.
भारतीय जनता पार्टी म्हणते की आमची सत्ता बसेल.
भारतीय जनता पार्टी असं म्हणते आमची सत्ता बसेल, तर भारतीय जनता पार्टीने ही रंजक स्वप्न पाहणं आता बंद करावं. कारण गेल्या वर्षभरातल्या महाराष्ट्रातल्या गलथान कारभाराला आणि आताच जिल्ह्यामध्ये कधीतरी आम्ही पक्षात जातो आणि कधीतरी पक्ष सोडतो अशा दोन आजी माजी पदाधिकाऱ्यांच्या लुटूपुटूच्या लढाईमध्ये जे विकासाचं वाटोळं करून ठेवलेलं आहे, तर भुसावळकरांना अजून आता वाटोळं नको, आधीच खूप झालंय. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीने ही रंजक स्वप्न पाहू नये. वंचित बहुजन आघाडी सत्तेची दावेदारी युतीसोबत सहविचारी.